श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. अलीकडे अलीकडे ना ह्या ज्या चर्चा आहेत की घरामध्ये हे झाड असावं, दाराच्या पुढे ते झाड नसावं, घरामध्ये ही झाडं असू नयेत, अशुभ घटना घडतात, घरामध्ये ती झाडं लावणं शुभ आहे, चांगले परिणाम बघायला मिळतात, अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकायला मिळत आहेत. तर त्याबद्दलचीच अगदी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा हा आपल्या प्रत्येकासाठीच असणार आहे. त्याच्यामुळे दुसरा एखादा माझा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल किंवा अजून तुम्हाला चॅनलवर यायचं नसेल, नाही आलं तरी चालेल, पण हा व्हिडिओ जो आहे ना तो आवर्जून संपूर्ण बघा, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याही पेक्षा अगोदर सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते बघा की प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, म्हणून समोरचा चुकीचा आणि मी बरोबर किंवा मी चुकीची आणि समोरचा बरोबर हा जो गैरसमज आहे ना तो काढून टाका. कारण प्रत्येकाचे विचार त्याच्या त्याच्या जागी योग्य आहेत, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या जागी योग्य आहे. फक्त फरक काय आहे, आपल्या प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, बाकी कोणी चुकीचा नाही किंवा कोणी बरोबर नाही, विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. झाडं ही आपल्याला आनंदाने जगायला शिकवतात. जेव्हा आपल्या घराच्या आवारात, घराच्या आजूबाजूला झाडं असतात तेव्हा आपल्या जागेमध्ये प्रसन्नता वाढते. जेव्हा मोठी मोठी झाडं असतात त्यावर पक्षी जे आहे आपली घरटी बनवतात आणि त्यांचा चिवचिवाट, त्यांचा किलबिलाट यामुळे आपण कितीही नाराज असू, डिप्रेशनमध्ये असू, कितीही म्हणजे आपलं मन जे आहे ते उदास असो, पण त्या चिवचिवाटाने, त्या पक्ष्यांच्या आवाजाने आपलं मन काही क्षणासाठी का होईना सगळं काही विसरून जातं आणि आनंदित होतं. आणि आजकाल तर झाडे लावा आणि झाडे जगवा हे आपल्याला सगळीकडे शिकवलं जातं आणि हो, हे तितकंच महत्त्वाचं आहे. पण आपल्यापैकी बरीचशी लोकं आहेत की नाही, घरामध्ये ही झाडं लावायची, ती झाडं लावायची नाही, किंवा कोणतं झाड कोणत्या दिशेला लावायचं, कोणतं झाड कोणत्या दिशेला लावायचं नाही, तर अशी सुद्धा मानणारी लोक आहेत. तर मी माझं स्वतःचं तुम्हाला सांगते, मी या गोष्टी म्हणजे बघा प्रत्येकाचं एक आपापलं मानण्याचं किंवा पटण्या न पटण्याच्या काही गोष्टी असतात. मी पर्सनली आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की हे झाड ह्याच दिशेला असावं, ते झाड त्याच दिशेला असावं, हे झाड असावं किंवा नसू नये, ही माहिती तर मी तुम्हाला सांगणार आहे. पण मी पर्सनली ह्या गोष्टी मानत नाही. कारण काय बघा, सगळी झाडं जी आहे, हे सृष्टी जी आहे, ही हे अर्थ जी आहेत, ही आपली धरती माता जी आहे, झाडं, नद्या, फुलं, पशु पक्षी सर्वात अगोदर त्यांचा अधिकार आहे. त्यांच्या जागेमध्ये कब्जा करून आपण इथे राहत आहोत. मग त्यांना ही जागा, ही दिशा जे नैसर्गिक आहे त्यांना दिशा देणारं, त्यांना जागा देणारं आपण कोण?
उलट त्यांची जागा हिसकावून घेऊन झाडं तोडून आपण आज हे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, आज आपण घरं बांधलेली आहोत, आपल्यामुळे पशुपक्षी जे आहेत ते कमी झालेले आहेत. त्याच्यामुळे मी या गोष्टीला काही हे करत नाही. मी मग अगदी म्हणजे कोणतंही झाड कुठे लावते, कारण का की माझ्या डोक्यामध्ये ती नकारात्मकता नाहीये की हे झाड इकडे लावलं तर माझ्या आयुष्यामध्ये असं होईल, ते झाड तिकडे लावलं तर माझ्या आयुष्यामध्ये असं होईल. ही निगेटिव्हिटीच माझ्या मनामध्ये नाहीये. त्याच्यामुळे कोणत्या झाडापासून काही नकारात्मकता येणार जरी असेल ती माझ्यापर्यंत येत नाही. कारण का माझ्या शरीराभोवती जे आवरण आहे, जे आभामंडल आहे ते सकारात्मक आहे. त्याच्यामुळे नकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडत जरी असला तरी तो माझ्यावर पडत नाही. ही तितकीच महत्वाची गोष्ट. आणि तुम्हाला पण बघा, पटलं तर या गोष्टी घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. आणि नाही पटलं तर मग ही झाडं नकारात्मक प्रभाव देणारी, त्याचा तुमच्यावर प्रभाव पडणार का? अजिबात नाही, कारण तुमच्यामध्ये नकारात्मकताच नाहीये. मग त्या गोष्टींचा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर कसा पडेल? ही ही तितकीच महत्वाची गोष्ट. आता सगळ्यात पहिलं झाड जे आहे ते म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायला पाहिजे, ते म्हणजे तुळस. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असतेच असते. तर तुळस लावण्यासाठी योग्य दिशा कोणती आहे? तुळस ही सजेस्ट केलं जातं की उत्तर दिशेला लावावी किंवा पूर्व दिशेला लावावी किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावी. तुमचा फ्लॅट असेल, तुमचं बैठक घर असेल, कुठेही असेल, या दिशेला जर लावली तर अतिशय शुभ फळ मिळतात, खूप चांगलं असतं असं म्हटलं जातं. आणि सांगायची अजून एक गोष्ट म्हणजे कोणतंही झाड हे अशुभ नसतं. प्रत्येक झाडाची आपली आपली एक क्वालिटी असते, प्रत्येक झाडाचं आपलं आपलं एक वैशिष्ट्य असतं, त्याचा आयुर्वेदिक काहीतरी आपापला एक गुण असतो, प्रत्येकाची विशिष्टता असते. त्याच्यामुळे कोणतं झाड शुभ कोणतं झाड अशुभ असं नाही, प्रत्येक झाड शुभ आहेत, प्रत्येक झाड ही निसर्गाला काही ना काहीतरी देत आहेत. हे त्याच्यानंतर बघा, आजकाल बरेच जण फ्लॅट असू द्यात किंवा स्वतःचं बैठक घर असू द्यात, आर्टिफिशियल झाडं लावत आहेत. तर आर्टिफिशियल झाडं जी आहेत ती आपण लावू शकतो, पण कधीही त्याच्यावर धूळ साचली आहे किंवा आर्टिफिशियल झाडाची जी पानं आहेत ती फाटलेली आहेत, कट झालेली आहेत आणि ती तशीच तुम्ही घरामध्ये ठेवली आहेत तर ही तुम्हाला नकारात्मक प्रभाव देऊ शकतात. त्याच्यामुळे आर्टिफिशियल झाडं जर तुम्हाला घरामध्ये लावायची असतील तर ती ईशान्य दिशेला किंवा पूर्व दिशेला आपण लावू शकतो आणि नेहमी ती स्वच्छ राहतील, त्याची क्लिनिंग आपण वेळोवेळी करू, हे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर ही एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे काटेरी जी झाडे असतात तर काटेरी झाडं आपल्या घरामध्ये कधीही लावू नये. आता का लावू नये म्हणून सांगितलं जातं, म्हणजे ही काय अशुभ झाडं आहेत का? असं नाही. जेव्हा बघा ती काटेरी झाडं असतात त्या काट्यांकडे सतत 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 आपली नजर जाते, त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये कधी राग असतो, कधी याच्याबद्दल राग, कधी वाईट विचार, कधी आपण याच्या म्हणजे नको असलेले विचार जे असतात ते आपल्या डोक्यामध्ये येतात आणि मग हे आपण सतत त्या काट्याच्या झाडाकडे बघतो तेव्हा आपल्यातली ॲग्रेसिव्हनेस जो असतो तो वाढतो, आपल्यातली नकारात्मकता असते ती वाढते आणि त्यामुळे आपली चिडचिड वाढू शकते, आपल्या घरामध्ये वादविवाद होऊ शकतात. त्या झाडामुळे नाही बरं, त्या झाडाकडे सारखं बघून बघून त्यातली निगेटिव्हिटी आपण कॅप्चर करतोय, कारण ते काटे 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 आपल्याला दिसताय, त्याच्यामुळे आपल्यातली नकारात्मकता वाढते, आपल्यातला चिडचिडपणा वाढतो आणि आपल्या चिडचिडपणामुळे आपल्या घरामध्ये ताणतणाव निर्माण होतो, भांडणं निर्माण होतात. म्हणून सांगितलं जातं की ही जी काट्याची झाडं आहेत ती आपल्या घरामध्ये लावू नयेत. आता money plant बाबत सुद्धा असं सांगितलं जातं. बरेच जण म्हणतात की money plant आपल्या घरामध्ये लावावा आणि बरेच जण म्हणतात की money plant आपल्या घरामध्ये लावू नये. तर बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर वाटत असेल की money plant लावू नये तर तुम्ही लावू नका, आणि तुम्हाला वाटत असेल की नाही money plant लावावं आपल्या ग्रोथसाठी, पैशासाठी खूप चांगला आहे, तर तुम्ही लावू शकता, तो तुम्हाला तसाच प्रभाव देईल. या सगळ्या गोष्टी काय असतात ना, त्या पुढे नकारात्मक सकारात्मक जे प्रभाव देतील ते देतील, पण सर्वात अगोदर आपल्या विचारांचा प्रभाव जो असतो तो आपल्या आयुष्यात पडत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल लावायचं लावा, नसेल लावायचं नका लावू, कारण इथे दुमत येतात, कोणी सांगतं लावा किंवा कोणी सांगतं लावू नका. आता प्रश्न येतो तो म्हणजे जी मोठी मोठी झाडं आहेत की वड, पिंपळ, उंबर ही झाडं आपल्या घरासमोर लावू नयेत किंवा आपल्या अंगणामध्ये लावू नयेत, त्याची सावली आपल्या घरावर पडू देऊ नये, आपण अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकतो. तर हो, याच्या मागे एक हे आहे, का सांगितलं जातं बघा की ही झाडं लावू नयेत मोठी मोठी, कारण जेव्हा ही झाडं आपण लावतो तर ही विशाल होणारी म्हणजे खूप वाढणारी झाडं आहेत आणि यांच्या ज्या मुळ्या आहेत त्या दूर दूरपर्यंत पसरतात आणि जर आपल्या घराच्या आजूबाजूला ही झाडं असतील तर आपल्या घराच्या कन्स्ट्रक्शनच्या खाली जमिनीमध्ये दूरदूरपर्यंत ही झाडं जी आहेत त्याच्या मुळ्या ज्या आहेत त्या जातात. आजकाल आपल्या घरामध्ये बोरवेल असते तर त्या बोरवेलच्या याच्यामध्ये या झाडाच्या मुळ्या जातात, त्याच्यामुळे पाणी बंद होऊ शकतं. आणि कधी बघा ही सृष्टी आहे, कधी भूकंप आहे, कधी वादळ आहे, कोणती गोष्ट काही सांगून होत नाही. तर असं म्हटलं जातं की जेव्हा बाबा वादळ वगैरे काही भूकंप अशा गोष्टी होतात आणि अशी मोठी मोठी झाडं आपल्या घराच्या आजूबाजूला असतील तर ती आपलं घर जे आहे ते उमळतं, कारण त्याच्या पूर्ण ज्या मुळ्या स्ट्रॉंग असतात त्या घराच्या खाली असतात. म्हणून सांगितलं जातं की मोठी मोठी झाडं जी आहेत ती घराच्या जवळ असू नयेत. आणि दुसरं एक असं पण आहे की पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास असतो किंवा हे असतं ते असतं, बरेचसे झाडं जे आहेत मोठे मोठे त्याच्या खाली ऋषीमुनींचा वास आहे आणि ऋषीमुनींना संसारामध्ये रस नसतो, त्याच्यामुळे मग आपल्या आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट व्यवस्थित होत नाही किंवा कोणतंही काम व्यवस्थित होत नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे ही जी झाडं आहेत ना ती मोठी मोठी लावायची नसतात.
पण त्यातली त्यात एक झाड जे आहे ना ते मी पर्सनली सुद्धा तुम्हाला सजेस्ट करेल की हे झाड शक्यतो लावू नका, ते म्हणजे बोन्साय. आता हे लावण्यात काही गैर नाही, पण बोन्साय म्हणजे काय की मोठ्या मोठ्या झाडांची वाढ खुंटवणे, त्याची वाढ आपण हाताने खुंटवतोय, त्याला लहान करतोय. आणि बघा आपल्या मनामध्ये भाव असतो, जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश लावतो त्याला कोंब फुटतं बघा नारळाला, तर ते आपण कुठेतरी लावतो. का लावतो की जसं जसं ते नारळाचं झाड वाढेल तसं तसं माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्याची वाढ होईल. आणि इथे काय करतोय आपण की झाड त्याची स्वतःची शक्ती आहे की ते विशाल होणार आहे, मोठं होणार आहे, पण आपण मनुष्य काय करतोय, बोन्साय म्हणून त्याची वाढ जी आहे ती आपण खुंटवतोय. मग हे कुठेतरी आपण स्वतः आपलं कर्म जे कर हे करतोय की त्याची वाढ खुंटवतोय. मग एखाद्या झाडाची, नैसर्गिक झाडाची वाढ खुंटवून आपल्या शोभेसाठी, आपल्याला चांगलं वाटावं म्हणून आपण ते आपल्या घरामध्ये लावतोय, मग त्याचीच वाढ होत नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती कशी होईल? हे आपण एक्सपेक्ट कसं करू शकतो की माझी प्रगती व्हावी, मी खूप मोठा व्हावा? तुम्ही इथं एका नैसर्गिक झाडाची प्रगती खुंटवली, मग तुमची प्रगती कशी होणार? आता इथे बऱ्याचशा कमेंट की ताई आमच्याकडे हे झाड आहे ते चालतं का, पेरूचं आहे, पपईचं आहे, शेवग्याचं आहे, लिंबाचं आहे, ही सगळी झाडं चालतात का? तर हो चालतात. कारण का की कोणतंच झाड हे अशुभ नसतं आणि अशुभ फळ देणार नसतं. असतात काय, आपले विचार अशुभ असतात, आपले विचार नकारात्मक असतात आणि आपले नकारात्मक विचारच आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता आणतात. ती झाडं आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता आणत नाहीत. आणि या या उलट काट्यांची झाडं लावू नका म्हटलं की गुलाबाच्या झाडाचा पण प्रश्न येतो. मग गुलाबाचं झाड घरामध्ये लावावं का? तर हो, गुलाबाच्या झाडाला काटे असतात, पण ते आपल्या आपल्या घरात आपण लावू शकतो. कारण का की त्या झाडाला सुगंध देणारी फुलं येतात आणि सुगंध देणाऱ्या फुलांचे झाडं आपण आपल्या घरामध्ये लावू शकतो. कारण का त्या सुगंधाने आपला ताणतणाव दूर होतो, आपली नकारात्मकता दूर होते आणि आपल्यातील प्रसन्नता वाढते. आपलं जरी आपण नकारात्मक विचार डोक्यामध्ये असतील, काहीतरी डोकं दुखत असेल, हे येत असेल, पण अचानक फुलांचा सुगंध आला की आपलं मन प्रसन्न होतं, घरातील वातावरण प्रसन्न होतं. त्याच्यामुळे आपण गुलाबाचं झाड किंवा इतर फुलांची जी सगळी झाडं आहेत ती आपण लावू शकतो. आणि जी कोणती, आता मी सगळ्या झाडांची नावं घेत नाही, बसत नाही, सगळी जी झाडं आहेत ती आपल्या घराच्या आजूबाजूला लावू शकतो. फक्त काय करा की एकदम मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लावू नका, इकडे साईडला, इकडे साईडला, बॅक साईडला आपण लावू शकतो. आणि जर तुमचा फ्लॅट असेल तर शक्यतो पूर्व किंवा उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला झाडं लावण्याचा प्रयत्न करा. आता याच दिशेला का बरं? कारण इकडून सूर्यप्रकाश येतो, इकडून सकारात्मकता येत असते असं म्हणतात. आणि झाडांच्या वाढीसाठी ती योग्य असते, याच्यामुळे झाडांची वाढ चांगली होते असं म्हटलं जातं. बाकी आपलं बैठक घर असेल तर अगदी तुम्ही सा कोणत्याही दिशेला चहू बाजूला तुम्ही झाडं लावली तरीही चालतील, कारण त्यांची वाढ जी आहे ती व्यवस्थित होते. पण झाडं लावण्या लावल्यानंतर त्यांना व्यवस्थित पाणी टाकणं, त्यांची पानगळती झाली असेल तर त्यांची क्लिनिंग करणं, कोणतं वाळलेलं वगैरे झाड असेल तर ते त्यावेळेलाच ते हे करणं, त्या ठिकाणी दुसरं झाड लावणं, ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. नाही तर फक्त झाडं ही चांगली ती शुभ म्हणून झाडं लावली, त्यांची काळजी घेतली नाही, ती वाळली तरी तिथेच तशीच पडू दिली तर ती नकारात्मकता वाळलेली झाडं शोषून घेतात. त्याच्यामुळे हे करायचं नाही. आपल्याला त्यांची काळजी घेणं होत असेल तर झाडं लावायची, बाकी कोणतीही झाड अशुभ किंवा वाईट नसतात. जे काही अशुभ असतं, वाईट असतात, ते आपले विचार असतात, आपल्यातील नकारात्मकता असते. त्याच्यामुळे आपले विचार बदला, आपल्यातील जी नकारात्मकता आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही सकारात्मकतेने भरपूर असाल तेव्हा हे असे वाईट विचार किंवा नकारात्मक गोष्टी तुमच्या जवळही फिरकणार नाहीत आणि हे शुभ ते शुभ असे विचारही तुमच्या डोक्यात येणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.